दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारीचे सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. दिवसानुदिवस चोरी, टवाळखोरीसारख्या समस्या वाढत चालल्यात. याच पार्श्वभूमीवर उपनगर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. वयोवृद्ध महिलेचे चोरी झालेले बावीस तोळे सोनं हस्तगत करून आरोपींना अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी Nashik रोड परिसरात घरात कोणीही नसताना अज्ञात इसमाने घरात प्रवेश करून घरातील एकूण बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीने मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी दत्तू पाटील व साथीदार रामचंद पाटील यांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेले एकूण बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
उपनगर police स्टेशन या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती की तिच्या घरातून तिच्या मालकीचे असणारे बावीस तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहे. त्यावरून उपनगर police स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पी I व डीबीच्या टीम यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे बावीस तोळे सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. सदर तपास हा पी I Sapkale यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Chaudhari आणि पूर्ण डीबीच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे.
दरम्यान चोरी गेलेले सर्व दागिने परत मिळाल्याने वृद्ध महिलेने समाधान व्यक्त केलंय.
कसं ही चोरी कशी झाली याबद्दल
आता हा.
सांगायचं झालं तर मी जरी एकटी राहत असले तरी police खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे दोन महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे. आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलं आहे. आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे यांच्या कष्टाचा चीज झालेलं आहे आणि त्यामुळे माझं सगळं सोनं, सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मिळाल्या. किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळाली त्याचं मला काही वाटत नाही, कारण हे होतं असं पुष्कळ वेळेला. पण खरी मेहनत आज police खात्याने जी केली, आमचे नगरसेवक तात्या, आम्ही ज्यांना तात्या म्हणतो, आर डी आर डी म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो. त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं, नाही तर मला कोणी आणलं नसतं. तुमची ओळख करून दिली, आणखीन लोकांची ओळख करून दिली. सपकाळे साहेबांशी संपर्क ठेवला मी कायम, आत्तापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते. अजूनही मी त्यांना सांगितलं, यापुढेही मला मदत लागली तर माझं police व्हेरिफिकेशन करून घ्या, मी एकटी आहे, मला तुमची मदत द्या.
किती तोळं सोनं आपलं गेलं होतं?
माझं जवळ अठरा एकोणीस तोळे गेलेलं होतं, तेवढं सगळं आलेलं आहे.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत व Nashik रोड विभागाचे सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सचिन चौधरी, police उपनिरीक्षक सुरेश गवळी, police हवालदार विनोद लखन, इमान शेख, police शिपाई जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सूरज गवळी, संदेश रगतवान, पंकज करपे, मिलिंद बागुल, सुनील गायकवाड यांच्यासह तांत्रिक विश्लेषण विभागाच्या नेहा सूर्यवंशी, गणेश रुमाले यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक police निरीक्षक सचिन चौधरी करीत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.